खास थंडीमध्ये मस्त गरमागरम आणि अतिशय गुणकारी असा मस्त जबरदस्त असा मी इथे बेत केलेला आहे. आज मी इथे आवळ्याचं रस्सम बनवते. थंडी आहे तर भातासोबत असं काहीतरी गरमागरम पाहिजे असतं, किंवा भातासोबत खा किंवा सूपसारखं असं तुम्ही हे रस्सम पिऊ शकता. सगळ्यात आधी मी इथे भात आणि डाळ लावून घेते. रस्समसाठी आपल्याला थोडीशी तूर डाळ हवी आहे, अगदी जास्त नाही. त्यामुळे याच्यासोबत खाण्यासाठी मी एक वाटी भात आणि अगदी थोडीशी डाळ शिजायला घालते. त्यामुळे छोट्या बाउलमध्ये कुंड्यामध्येच मी ती शिजायला ठेवली आहे. हे दोन्ही मी धुवून घेते. डाळ तांदूळ चांगलं धुवून घ्यायचं आणि परत त्यामध्ये पाणी घालायचं. जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी, आणि डाळीमध्ये देखील मी डाळ शिजेल इतपतच पाणी घातलं आहे. थोडंसं तूप घालते मी डाळीमध्ये. कुकरमध्ये पाणी टाकलं आहे आणि कुकर काळा पडू नये म्हणून त्यामध्ये एक लिंबाची फोड टाकली आहे. यामध्ये भाताचा डबा ठेवते, याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि डाळीचा कुंडा ठेवते. आता याच्या मी तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ व्यवस्थित शिजली पाहिजे, भात पण शिजवून घ्यायचा आहे. कुकर होतोय तोपर्यंत इथे मी रस्समची तयारी करून घेते. रस्समसाठी इथे मी चार आवळे घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो घेतलेत, छोटे छोटे लाल छान पिकलेले टोमॅटो घेतलेत. हे धुवून आपल्याला कट करून घ्यायचे आहेत मोठे मोठे. अजून तुम्हाला कुठल्या वेगळ्या पद्धतीचं जर रस्सम बघायचं असेल तर मला खाली कमेंट करून सांगा, मी ते बनवायचा नक्की प्रयत्न करेन. आवळा आणि टोमॅटो हे सगळं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे. यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि अर्धा चमचा काळी मिरे घालायची आहेत. आता हे सगळं मी वाटून घेते. टोमॅटो आहे यामध्ये, त्यामुळे पाणी घालून वाटण्याची गरज नाही आहे, असंच मी हे वाटून घेतलं आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, त्यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर मग मी याचं झाकण उघडले. इथे डाळ एकदम व्यवस्थित अशी शिजली आहे. रस्सम बनवण्यासाठी इथे मी कढई गरम व्हायला ठेवते. डाळ बाजूला काढून घेतली आणि भात गरम राहण्यासाठी मी झाकण लावून तसाच ठेवला आहे. एक चमचा तेल घातले कढईमध्ये. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातली आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, त्यामुळे याला फोडणी मस्त बसली आहे. कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची तोडून मी यामध्ये घातली आहे. बनवलेलं वाटण घालायचं आहे टोमॅटो आणि आवळ्याचं. हे थोडंसं मी तेलामध्ये परतून घेते, जास्त भाजायची गरज नाही आहे. एखाद मिनिट फक्त यामध्ये परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची मी एक तोडून यामध्ये घालते आहे. याला थोडंसं तेल सुटतंय असं वाटल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालते आहे. शिजवलेली डाळ थोडीशी घोटून घ्यायची आणि ती यामध्ये घालायची आहे. डाळ घोटून घेतल्यामुळे त्या रस्सममध्ये अशी डाळ डाळ दिसत नाही, त्यामुळे ती व्यवस्थित घोटून यामध्ये मी ती घातली आहे. पाणी घालायचं, तर रस्सम पातळ असतं त्यामुळे बऱ्यापैकी यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅस आता मोठा ठेवायचा याला उकळी येईपर्यंत. हे सगळं मी मिक्स करून घेतलं आहे.
याला जास्ती शिजवण्याची अजिबात गरज नाही आहे, फक्त तीन चार मिनिटे याला एक उकळी काढायची आणि याचा गॅस बंद करायचा. याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. कुठलंही रस्सम बनवत असताना त्यामध्ये जी आपण कोथिंबीर घालतो ती देठासहित थोडीशी कट करून घालायची, कारण देठामध्ये कोथिंबीरचा अर्क जास्ती असतो, त्याचा फ्लेवर असतो, तो त्या रस्सममध्ये मस्त उतरतो. तुम्हाला जर सर्दी असेल तर आवर्जून हे रस्सम बनवून तुम्ही पिऊ शकता, मस्त आराम वाटतो आणि चवीला जबरदस्त असं लागतं भातासोबत. थंडीमध्ये आवर्जून बनवावं असं हे गरमागरम रस्सम तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला तर हे प्रचंड आवडलं आहे, त्यामुळे तुम्ही आजच बनवून बघा. परत भेटू एका मस्त अशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.